करनूरमधील तोहिद शेख नावाचा एक मुलगा आहे. या इस्मानं इन्स्टावर माझा अकाउंट काढलं, एकतर मला विचारलं नाही आणि माझे सगळे फोटो जे मी नेहमी अपडेट, रोजचा जो माझा अपडेट असतो ते सगळे फोटो त्याच्यावर शेअर केले. अकाउंट न विचारता काढलंच, पण त्याबरोबर अनेक मुलींशी त्या अकाउंटवरून त्यांनी चॅटिंग केलं. बऱ्याच मुलांच्या बरोबर पण कदाचित केलं असेल, कारण त्याने एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्या व्हिडिओमध्ये तो म्हणतोय की मी अनेक जणांच्याबरोबर बोललो आहे. त्यातील एका मुलीबरोबर तो बोलत असताना त्या मुलीने मला स्क्रीनशॉट पाठवले की ताई तुम्ही असं कसं सांगू शकताय की एखाद्या मुलाबरोबर बोल म्हणून. तिला आश्चर्य वाटलं. त्या मुलीच्या धाडसामुळं कदाचित आम्ही हे सगळा शोध घ्यायला सुरुवात केली. 2-3 दिवसापूर्वी तो मुलगा सापडला आणि आम्ही काल रात्री मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. काल रात्रीपासून तो मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये आहे. अशा काही प्रवृत्ती असतात की आम्ही नाही बोललं तर कुणीच बोलणार नाही आणि आम्ही यासाठी पुढे नाही आलो तर या बळावत राहतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादी व्यक्ती राजकीय आयुष्यामध्ये किंवा तिच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना नेमकं तिला बदनाम करण्यासाठी हा कुणाचा डाव असू शकेल किंवा याच्या पाठीमागं नेमका कोण मास्टर माइंड आहे हा शोध या निमित्तानं लागेल. आणि ज्या ज्या मुलींच्याबरोबर चॅटिंग केलं, आम्हाला अजून हे सुद्धा समजलं नाही, कदाचित त्यांना कुठल्या तरी मुलींना भेटायला सुद्धा बोलवलं असेल. काय काय घडलं हे अजून समजलेलं नाही. तपासाच्या दरम्यान हे उघड होईलच, त्या मुलींनाही न्याय मिळेल. आणि या निमित्तानं जी ही घाणेरडी प्रवृत्ती आहे राजर्षी शाहू महाराजांच्या या भूमीमध्ये चालणार नाही आणि मी तरी चालू देणारच नाही. कडे आमच्या सन्माननीय रुपालीताई चाकणकरांना मी बोललेले आहे. सायबरला सुद्धा आम्ही मेल केलेला आहे, ताईंना सुद्धा मेल केलेला आहे, त्यांच्याशी आम्ही बोलले. स्वतः ताईसुद्धा काल रात्री मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये मेन इन्चार्ज आहेत त्यांच्याबरोबर बोललेले.